गंगापूर तालुक्यातील एक्सप्रेस कॅनॉलच्या वरच्या भागांमध्ये काही धनदांडगे बागायतदार एक्सप्रेस कॅनॉलमधून रात्रंदिवस पाण्याची चोरी करतात, त्यामुळे टेलपर्यंत कमी दाबाने पाणी पुरवठा होत आहे. मात्र आपला गलथान कारभार झाकण्यासाठी नांदूर मधमेश्वर कालवा विभागाचे कार्यकारी अभियंता यांनी वीज वितरण कंपनीच्या अधीक्षक अभियंता यांना पत्रव्यवहार करून 16 फेब्रुवारी ते 25 फेब्रुवारी दरम्यान गंगापूर वैजापूर तालुक्यातील नांदूर मधमेश्वर कालवा लाभधारक क्षेत्रातील सर्व गावांचा वीज पुरवठा दररोज 22 तास बंद करावे असे पत्र दिले होते. राष्ट्रवादीचे वाल्मिक शिरसाट यांनी शेतकऱ्यांसह वीज वितरण कंपनीच्या वरखेड उपकेंद्रासमोरच ठिय्या आंदोलन केले. तासभरात वरिष्ठ अधिकाऱ्यांनी नरमाईची भूमिका घेत सरसकट कट केलेला सर्व शेतकऱ्यांचा वीज पुरवठा पूर्ववत सुरळीत करण्याचे आदेश दिल्याने आंदोलन स्थगित करण्यात आले. सध्या शेतकऱ्यांचा रब्बीचा हंगाम सुरू असल्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये टरबूज, गहू, हरभरा, कांदे, अद्रक यांसारखे अनेक मोसमी पिके उभी आहेत. मात्र पुढील आठवडाभर विद्युत पुरवठा 22 तास खंडित राहिल्यामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास यामुळे हिरावला जाण्याची भीती व्यक्त केली. शेतकऱ्यांचा वीज पुरवठा पूर्ववत सुरू करा अशी मागणी करत वरखेड वीज उपकेंद्रासमोरच आंदोलन सुरू केले. आंदोलनामध्ये वरखेड, शिंगी, पिंपरी, रांजणगाव, नरहरी, अमिनाबाद आदी भागातील शेतकरी सहभागी झाले होते.
आज या ठिकाणी आपण आलोय वरखेड सबस्टेशन, तालुका गंगापूर या ठिकाणी आलोय. आता काही गोष्टी अर्ध्या तासापासून या ठिकाणी आम्ही बघतोय. नांदूर मधमेश्वर पाटाला पाणी आले, कालव्याला पाणी आल्याच्या नंतर या भागातल्या सर्व डिप्या 22 तास बंद करण्याचे आदेश MSEBच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेले आहे. तसं पत्र पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता वैजापूर यांनी संबंधित MSEBला दिलेलं होतं आणि त्या अनुषंगाने 16 तारखेपासून 24 तासापैकी फक्त 22 तास लाईट बंद करायची आणि 2च तास शेतकऱ्यांना लाईट द्यायची असं ठरलेलं आहे. तर आमचं म्हणणं आहे, ठीक आहे, पाणी तुम्ही सिंचनासाठी देतात, मग सिंचनासाठी पाणी देतात, शेतकरी सिंचनासाठी पाणी घेत असतील तर लाईट बंद करण्याचं, डिप्या बंद करण्याचं कारण काय? आणि मुळातच पाटाला जे पाणी आलेलं आहे आता हे कमी दाबानं पाणी आलेलं आहे, त्यामुळं टेलपर्यंत पाणी ते पोहोचत नाही. ही चूक अधिकाऱ्यांची आहे, मात्र याचं खापर शेतकऱ्यांच्या डोक्यावर फोडायचं अशा पद्धतीचा कारभार MSEB आणि MSEB आणि NMCचे अधिकारी करतात आहे. त्यामुळं या ठिकाणी आता मी आलो आहे. मी बऱ्याच वेळपासून या गंगापूर उपविभागाचे उपकार्यकारी अभियंता यांना फोन करतोय, ते फोन उचलत नाही आहे माझा. त्यानंतर इथले जे असिस्टंट इंजिनियर आहेत आपल्या वरखेड सबस्टेशनसाठी असलेले, तर ते सुद्धा फोन उचलत नाही आहे. आणि या सर्व गोष्टी आता आपल्या मी तहसीलदारांशी आता बोललो आहे, परंतु या सर्व गोष्टी आपल्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून मांडण्याचं कारण एक की सातत्याने आम्हाला दोषी ठरवलं जातं, आम्हाला चुकीचं ठरवलं जातं, आम्ही अधिकाऱ्यांना दादागिरी करतो असं सांगितलं जातं. आता मुद्दाम आपल्या समोरच मी त्या अधिकाऱ्याचा फोन या ठिकाणी डायल करतोय.
हा फोन माझा आता 7व्या वेळेस मी डायल करतोय. ही अशी परिस्थिती आहे आणि हा काय त्यांचा पर्सनल नाही, हा त्यांना वीज वितरण कंपनी दिलेला त्यांचा नंबर आहे हा, आणि माझा हा 7वा कॉल आहे त्यांना या ठिकाणी. ही अशी परिस्थिती असेल तर अशा अधिकाऱ्यांचं काय केलं पाहिजे हे आपण सांगितलं पाहिजे. या ठिकाणी आम्ही बसलो आहे, मी अजून 1 तास या ठिकाणी वाट बघणार आहे. 1 तासामध्ये जर या संदर्भात निर्णय झाला नाही
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात ती व्यक्ती उत्तर देत नाही.
तर मी माझ्या पद्धतीने आंदोलन सुरू करेल.
कृपया थोड्या वेळानंतर पुन्हा प्रयत्न करा.
मग परत मी कायदा हातात.
आप जिस व्यक्ति को कॉल.
राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी इब्राहिम शेख, गंगापूर, छत्रपती संभाजीनगर. दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक 8483995687, तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक 9561191966. आमचा ईमेल ID rashtrasahyadri@gmail.com.